आज भोकरमध्ये ज्या विकास कामाच्या नावाखाली जनतेचा पैसा उडवला जातोय आणि काँग्रेस पक्षाच्या काही माझ्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी या निधी वाटपाच्या नावाखाली जो पैसा उडवला जातोय त्याला विरोध केल्यावरती आज भोकरला छावणीचं चा स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना त्यामध्ये बाळासाहेब राऊनगावकर असतील सुभाषराव किनाळकर असतील अशा अनेक लोकांना गोविंद पाटील गोड असतील यांना नजरकैदेमध्ये टाकून पोलिसी बळाचा वापर सरकारचा गैरवापर करून पोलिसांचा गैरवापर करून विरोधी पक्षातील लोकांना घाबरवण्याचं चा काम चाललेलं आहे बेचाळीस किलोमीटरचा रस्ता दुरुस्त करण्यासाठी तब्बल साडेपाचशे कोटी रुपये नेमके लागतातच कसे याचा हिशोब सरकारनं दिला पाहिजे माजी मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे आणि ही दंडेलशाही ही अरेरावी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही भारतीय जनता पक्षाच्या आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या दादागिरीला काँग्रेस पक्ष घाबरणार नाही या दंडेलशाहीचा मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने विरोध करतो निषेध करतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जेवढे विकास कामं आज बॅनरवरती दिसत आहेत त्या प्रत्येक विकास कामाचा हिशोब माजी मुख्यमंत्र्यांना भोकर विधानसभेतील लोकांना जनतेला द्यावा लागेल आणि त्याची इस्टिमेट काढून आम्ही जनतेच्या समोर त्याचं खरं आणि खोटं येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मांडू या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि पोलिसी खाक्या वापरून नजरकैदेत काँग्रेस पक्षाला टाकलं त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचा आणि माजी मुख्यमंत्र्याचा जाहीररित्या निषेध करतो